Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिरढोण ग्रामस्थांचा कृष्णा योजनेतील पाईपलाईनला विरोध, आमदार राहुल आवाडे यांच्या समुपदेशनानंतर सकारात्मक सहकार्य. इचलकरंजी शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या कृष्णा योजनेतील नवीन पाईपलाईन बदलाच्या कामाला शिरढोण येथे काही ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला. या परिस्थितीची तातडीने दखल घेत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी शिरढोण येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला व त्यांच्या शंका दूर केल्या. आमदार आवाडे यांनी स्पष्ट केले की या पाईपलाईनमुळे गावाला कोणतेही नुकसान होणार नाही, तसेच विकासकामांमध्ये गैरसमजातून अडथळा आणू नये. याशिवाय ग्रामस्थांच्या मागणीनुसार पाईपलाईनच्या कामामुळे गावाला काहीही नुकसान झाल्यास त्याची भरपाई आमदार निधीतून किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात येईल, असे त्यांनी आश्वासन दिले. आमदारांच्या समुपदेशनामुळे ग्रामस्थांनी सकारात्मक प्रतिसाद देत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर रखडलेले काम पुन्हा गतिमान झाले. यावेळी सरपंच शर्मिला टाकवडे, उपसरपंच शिवानंद कोरबू, इचलकरंजी महानगरपालिकेचे बाजी कांबळे, जयसिंगपूर पीडब्ल्यूडीचे अधिकारी चाचुर्डे, मक्तेदार मौला बागवान, मक्तेदार विवेक कोरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य भास्कर कुंभार, शक्ती पाटील, रवी कांबळे, संभाजी कोळी, सागर भंडारे, प्रवीण दानोळे, नागेश कोळी, पोपट पुजारी, सुरेश सासणे, शहाबुद्दीन टाकवडे, अरुण ऐनापुरे, शशिकांत चौधरी, उमेश ऐनापुरे, अशोक दानोळे, रामचंद्र अडगाने, राजू शेख, अमीर शेख, सूरज खिलारे, शाहिद बानदार आणि पत्रकार बिरू वसपाटे, गणपती कोळी आदी नागरिक उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.